Gholap. मंडळी नमस्कार, मी नेक्सस फाउंडर Bhimrao Gholap. आज आपण अ, कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी टोमॅटोचं हे साधारणतः एक एकर क्षेत्र आहे आणि या क्षेत्राला आपण आपल्या औरंगाबादच्या नेक्सस रिव्होल्युशन तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी आज आपण उद्यापासून अ, करणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम या कवठेगावचे प्रगतशील शेतकरी आपण त्यांची ओळख करून घेऊया. यादव सर, नाव सांगा तुमचं.
भिकू माणिक यादव.
भिकू
माणिक यादव.
कवठे, तालुका कराड.
कराड.
बरोबर. आ, मला एक सांगा, हे रोपांची लागण तुम्ही किती तारखेला केली?
चार जुलै.
चार जुलैला आपण या ठिकाणी. ही कुठली व्हरायटी आहे?
अं, आर्यमान.
आर्यमान. आर्यमान जातीची या ठिकाणी टोमॅटोची लागण यांनी केली. आज अ, यांच्या जोडीला त्यांचे बंधू आहेत. तुमचं नाव सांगा.
नवनाथ माणिक यादव.
नवनाथ माणिक यादव. तुमचं काका नाव?
भाऊसाहेब विष्णू यादव.
भाऊसाहेब विष्णू यादव. बाबा?
वसंत सर्जेराव यादव.
तुम्ही?
अर्जुन लिंबाजी यादव.
अं, तर बघा मंडळी, हे याच आजूबाजूचे लगतचे शेतकरी आवर्जून या ठिकाणी आजच्या या व्हिडिओ बनवण्याच्या प्रसंगी उपलब्ध आहेत. तर बघा, साधारणतः त्याचबरोबर या ठिकाणी आपले दुसरे नेक्सस फाउंडर आहेत जयद्यांना नमस्ते.
नमस्कार.
नमस्ते. तर या ठिकाणी आपण बघूया की अगदी आपण अं, साधारणतः अण्णा बोटं टाका, टोमॅटो आपण किती उंच आहे बघूया.
चार अन दोन सात.
एक अं, बघा मंडळी, सहा सात बोटं साधारणतः आत्ता या रोपाची उंची आहे.
सात बोट.
आजची तारीख आहे बारा जुलै दोन हजार पंचवीस. आपण उद्यापासूनच आपल्या तंत्रज्ञानाचा वापर या पिकाला करतोय. तर मला वाटते मंडळी, आपण एक पंधरा दिवसानंतर पुन्हा एकदा या क्षेत्राला आपण व्हिजिट करू आणि आपल्या नेक्सस तंत्रज्ञानाचा कशा पद्धतीनं रिझल्ट आला त्याचा आपण पुन्हा एक व्हिडिओ बनवू आणि साधारणतः एक पंचवीस तीस तारखेच्या दरम्यान आपण एक दुसरा व्हिडिओ बनवू नक्कीच आणि आपल्या सर्व शेतकरी मित्रांना तो व्हिडिओही आपण या ठिकाणी अपलोड करूयात. तर मंडळी, तुम्ही सर्वांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून आप आपला वेळ दिलात त्याबद्दल कंपनीच्या वतीनं धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.